येवल्यातील थळकर वस्ती येथे किचन रूममध्ये आढळला विषारी इंडियन कोब्रा जातीचा सर्प. 4 फूट लांबीचा सर्प आढळल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रोशन थळकर यांनी तत्काळ सर्पमित्र दीपक सोनवणे यांना पाचारण करून या विषारी नागास रेस्क्यू करण्यात यश आले. परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. सर्पमित्र यांनी सापाविषयी माहिती सांगून आपल्या परिसरात कुठे साप आढळल्यास 1926ला कॉल करा, सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी थळकर बंधूशी बोलताना सांगितले. DS4 Marathi bureau report, Yeola.
मी मयूर थळकर, राहणार पानमळा, थळकर वस्ती. आमच्या थळकर वस्तीमध्ये एक साप आढळला घरामध्ये. तो आढळल्यानंतर आम्ही लगेच सर्पमित्रांना फोन करून बोलून घेतलं. त्यानंतर त्यांनी भरपूर मेहनत करून त्या सापाला पकडलं. नंतर त्यांनी आम्हाला त्या सापाबद्दल सांगितलं की साप हा नाग म्हणून आहे, हा अतिशय विषारी असा नाग आहे. त्याच्यामुळं त्यांनी मोठ्या मुश्किलीने त्या साप पकडलेला आहे. आम्हाला सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी माहिती दिली की आपल्याला कुठं साप जरी आढळला 1926 या नंबरवर कॉल करून संपर्क साधावा आणि आपल्या परिसरात कुठं बी काही आढळलं तर त्यांना तुरंत कॉल करावा. आणि आमच्या थळकर वस्तीकडून आम्ही त्यांचेवाले आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला त्या सापापासून संरक्षण केले.